आपण चांगलं काम आणि निरंतर करत राहिलो तर आपल्याकडे संधी चालून येते, याचा एक नमुना म्हणून आजचा व्हिडिओ आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. Welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. त्याचं झालं असं की आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या एका स्थानिक सदस्याने आम्हाला संपर्क करून अशी विचारणा केली की तुमच्याकडून आम्हाला tiffin service मिळू शकते. आम्ही त्याला लगेच हमी भरली, कारण त्यांनी घरून टिफिन घेऊन जाण्याची तयारी दाखवली.
ते का
कारण त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्या रेसिपीज इतक्या छान छान असतात, तर त्यापैकीच जर आम्हाला टिफिनमध्ये मिळालं तर आमचा किती दिवस मजेत जाईल. चला तर मित्रांनो, मग आज आपण संपूर्ण टिफिन मेकिंग, त्याची पॅकिंग आणि त्याची डिलिव्हरीपर्यंत आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. इथे आपण मस्तपैकी हिरवेगार भरताचे वांगे घेतलेले आहेत बरं का. आपली पहिली रेसिपी यामध्ये आपण बघूया.
ह्या
वांग्यांना आपण आधी स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्याला मस्तपैकी तेल लावलेलं आहे आणि त्यावरती टोचे पाडून आपण गॅसवरती अशा पद्धतीने जाळी ठेवून त्याला भाजायला ठेवतोय बरं का. हो, आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. तुम्ही बघू शकता रेसिपीसुद्धा तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तसं
काही आमचा टिफिन सेवेचा प्लॅन नव्हता, अचानक आलेल्या संधीला आम्ही कशा पद्धतीने युटिलाइज करायचं ते ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्ही कशा पद्धतीने हे सगळं मॅनेज केलं ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघाल. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आता वांगे आपण इथे मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत बरं का. वरची स्किन त्याची संपूर्ण भाजली जायला पाहिजे आणि ती भाजली गेल्यानंतर आपण ते काढायचे आहेत आणि पुढचे वांगे आपण भाजायला ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने आपण ही सगळी वरची जळून गेलेली स्किन काढायची आहे आणि भरतासाठी उरलेलं आतलं हे वांगं आपण अशा पद्धतीने बाजूला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला या स्टेजला आपण आतमध्ये फोडून अशा पद्धतीने काही आतमध्ये कीड वगैरे आहे का ते सुद्धा चेक करत आहोत.
बरं थोडक्यात
ह्या टिफिन रिक्वेस्ट करणाऱ्या गृहस्थाबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगतो. हे तसे हेल्थ कॉन्शियस वाटले आणि ते चांगल्या जेवणाच्या, घरगुती जेवणाच्या शोधामध्ये बऱ्याच दिवसापासून वैयक्तिक घरगुती काही अडचणींमुळे ह्या सेवेची आवश्यकता पडलेल्याचं मला जाणवलं आणि त्यांच्या बोलण्यातून माझ्या लक्षात आलं.
त्यांना
कारण कोणीही टिफिन सेवा ही पर्यायी व्यवस्था म्हणूनच सुरू करतो. चला आपण त्याला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये भरपूर सारं तेल घेतलं आहे, त्यामध्ये मस्तपैकी खोबऱ्याचे काप घातलेत आधी आणि मस्त त्याआधी भाजलेले स्वच्छ साल काढलेले आपण शेंगदाणे घातले आहेत बरं का. आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात घालून आपण ती मस्त परतवायला घातली आहे. इकडे एका बाजूला आपण भातसुद्धा लावलेला आहे. मिक्सरच्या भांड्याला आपण पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, आठ दहा हिरव्या मिरच्या मस्तपैकी फिरवून घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण भाजून ऑलरेडी घेतलेल्या होत्या. भातावरचं इकडे वरती आलेला तो फेस आपण काढून घेतो आहोत. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. इकडे भात लावला आहे आणि इकडे एका बाजूला आपलं भरीत होतच आहे. आपण मिरचीची जी भरड मिक्सरला वाटून घेतलेली आहे ती सगळी आता ह्या असलेल्या फोडणीमध्ये ती घालायची आहे.
परतत
त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालत आहोत आणि मस्तपैकी सगळे आपण तयार करून घेतलेले वांगे जे आपण ठेचून घेतलेले होते बरं का, आणि सगळे ठेचून घेतलेला सगळं वांग्याचा मस्तपैकी लगदा त्यामध्ये घातलेला आहे आणि हे सगळं भरीत आपण मस्तपैकी परतायला घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपण ते व्यवस्थित तयार झाल्यानंतर बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर आपण शेवटी घालायचं आहे. आपलं हे वांग्याचं भरीत तयार आहे. पुढे आपण पुढची रेसिपी बघणार आहोत टिफिनला देण्यासाठी आणि एक मजेदार तुमच्यासाठी सरप्राईजसुद्धा असणार आहे बरं का.
एक ढोबळमानाने टिफिनसाठी काय काय करावं लागतं ते आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का.
चला आतापर्यंत आपण
आपण मस्तपैकी खमंग झणझणीत असं भरीत बनवून घेतलं आहे बरं का मित्रांनो. आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये म्हणजे कढईमध्येच आपण अर्धा लिटर ताक घेतलं आहे, त्यामध्ये चार चमचे पोहे खाण्याचे डाळीचं पीठ घातलं आहे, एक तांब्याभर पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. इकडे आपण एका पॅनमध्ये तडका तयार करण्यासाठी तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी तडतडल्यानंतर मस्तपैकी ठेचलेला लसूण घालायचा.
साठी
लसूण हलकासा परतून झाला की त्यामध्ये दोन दोन काळ्या मिऱ्या, लवंगा आणि छोटे दालचिनीचे दोन तुकडे घातले, छोट्या आकाराचे दोन तेजपत्ते घातले. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्यांचे काही तुकडे घातले. मस्तपैकी खमंग फोडणी परतवत असताना त्यामध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातलेत बरं का आपण. आणि सगळी खरपूस फोडणी मस्तपैकी परतून घ्यायची आहे आणि ही खमंग गरमागरम फोडणी आपण या सगळ्या ताकाच्या मिश्रणामध्ये घालायची आहे बरं का. तुम्ही बघू शकतात आपण चमच्याने त्या पॅनवरतीच थोडंसं ताक घालून आपण हे सगळं व्यवस्थित मिश्रण ताकामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि याला मस्तपैकी गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि या कढीला मस्तपैकी उकळी काढायची आहे. हिला कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे, नाही तर ती फाटू शकते बरं का.
आता
या मजेदार कढीनंतर आपण एक मस्तपैकी खानदेशी स्पेशल पदार्थ बघायला चाललो आहे बरं का. आपण आता कळण्याचा पराठा बघणार आहोत. त्यासाठी आपण आधी कळण्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे, ओवा मस्तपैकी क्रश करून त्यात घालायचा आणि चवीनुसार थोडंसं गव्हाच्या पिठानुसारच आपण थोडं मीठ घालायचं आहे, कारण कळण्याच्या पिठामध्ये ऑलरेडी असतंच.
मीठ
आपण घट्टसर पराठ्यांसाठीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पोळपाटावरती आपण थोडंसं पिठाचा त्याला कोरडं पीठ आपण त्याला लावून मस्तपैकी पोळपाटावरती लाटून घ्यायचं. आधी एक मध्यम आकाराचा उंडा तोडून आपण त्याचा मस्तपैकी अशा पद्धतीने थोडी पोळी लाटून घ्यायची आहे मित्रांनो.
आहे
आणि अशी अर्धवट पोळी लाटल्यानंतर त्यावरती हलकेच आपण अर्धा चमचा तेल घालायचं आहे. हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित सगळीकडे ते लावून घ्यायचं आहे आणि अशी पुन्हा ती पोळी रोल बॅक करून घ्यायची आहे. आणि ही रोल बॅक करून घेतलेला हा उंडा पुन्हा असा आपण गोळा करून अशा पद्धतीने लाटणार आहोत आणि याची संपूर्ण लाटलेली ही पोळी किंवा त्याचा पराठा मग आपण मस्तपैकी गरमागरम तव्यावरती शेकून घेणार आहोत. आपण हा पराठा तव्यावरती शेकण्याआधी आपण तव्याला हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपण ह्या गरम झालेल्या तव्यावरती मग हा पराठा शेकायला घालत आहोत. असा मस्त खरपूस शेकून झाल्यानंतर आपण हा पराठा टिफिनला देणार आहोत बरं का मित्रांनो. तुमच्या लक्षात राहिलं आहे की नाही काय माहिती, व्हिडिओ बघता बघता तुम्ही विसरला वाटतं. आपण ही संपूर्ण तयारी टिफिनला देण्यासाठी करत आहोत. तुमच्या शहरात पण अशा पद्धतीनेच टिफिनची सेवा दिली जाते का, मला कमेंट करून नक्की कळवा बरं का.
बरं का
आणि माझ्या टिफिनबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. आता आपण एका पाठोपाठ एक असा पराठा बनवून घेऊया.
बरं
आपण हा संपूर्ण टिफिन पॅक करताना सुद्धा दाखवला जाणार आहे, तुम्ही बघायचं आहे आणि मला कमेंट करून कळवायचं आहे की ह्या टिफिनला मार्केटमध्ये किती रुपये आपण चार्ज केले पाहिजे, कारण मला या कुठल्याही ह्या अशा व्यवसायाचा कुठलाही अनुभव नाही आहे, पण आम्ही तो करण्याचं आता ठरवलेलं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जरी वेगवेगळ्या प्रकारचे रेट्स असले तरी क्वालिटीनुसार तुम्ही मला याच्या रेट तुम्ही तुम्ही कमेंट करून मला कळवा अशी मला अपेक्षा आहे. तुम्ही बघू शकतात आपला मस्तपैकी खरपूस तेल लावून शेकलेला हा मजेदार पराठा तयार झालेला आहे बरं का. आता त्याला आपण मस्तपैकी एका टोपलीमध्ये काढून घेऊयात आणि एका पाठोपाठ एक पटापट आपल्याला टिफिनला जेवढे लागणार आहे तेवढे पराठे आधी करून घेऊया.
आणि
मग हे गरमागरम पराठे तयार होताच आपलं फक्त टिफिन भरण्याचं काम बाकी असणार आहे मित्रांनो. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आता येत्या काळामध्ये आपले दिवाळी फराळाचे व्हिडिओ तर सुरूच आहेत. आता ह्या टिफिनचे रोजचे व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका बरं का मित्रांनो. चला आता आपण आधी एका कप्प्यामध्ये आपल्याकडे जो टिफिन आहे त्यामध्ये एका खात्यामध्ये आपण सॅलड, टमाटे, कांदा आणि मुळा असं भरून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या डब्यामध्ये आपण सगळी व्यवस्थित कढी भरून घेतलेली आहे. आता तिसऱ्या खात्यामध्ये आपण भरीत भरत आहोत बरं का मित्रांनो. व्यवस्थित गरमागरम हे मजेदार अगदी झणझणीत भरीत आपण भरून घेतलेलं आहे. तिसऱ्या डब्यामध्ये आपण मस्तपैकी भात तयार करून घेतलेला आहे बरं का आणि भातसुद्धा भरून घेतलेला आहे. आता हे सगळे कप्पे भरून झालेले आहेत आपले आणि मात्र आपल्याकडे पराठे ठेवण्यासाठी एक कप्पा कमी पडला आहे. आपण पुढच्या वेळेस आपण नवीन टिफिनची व्यवस्था करणार आहोत. त्यामुळे आता आपण आपण स्वच्छ कागदामध्ये आता पहिल्यांदाच आपण ही पराठ्यांची रोल तयार करून आपण त्यामध्ये ठेवलेला आहे. आता हे सगळे डबे आपण अशा पद्धतीने पॅक करूया. हे एकमेकांवरती सेट होणारे असे हे खाते आहेत. आपण खाली सॅलडचा ठे ठेवलेला आहे डबा आणि एकावरती एक हे तीनही खाते आपण वरती आपण अशा पद्धतीने सगळे जॉईंट करणार आहोत आणि आपला टिफिन रेडी करणार आहोत बरं का मित्रांनो.
टिफिनच्या बाबतीत
बाबतीत आम्ही कटाक्षाने एक नियम पाळणार आहोत बरं का मित्रांनो, तो म्हणजे गरमागरम टिफिन हा खाणाऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे याची दक्षता आम्ही घेणार आहोत आणि वेळेची पाबंदी आपण त्यासाठी पाळणार आहोत बरं का. आणि हा वरती लोणच्यासाठी जागा होती बरं का, तिथे मस्तपैकी आपण लोणचंसुद्धा ठेवलेलं आहे आणि हा संपूर्ण टिफिन आपला पॅक झालेला आहे. आता याला मस्तपैकी कॅरी बॅगमध्ये आपण सध्या आपण त्या पोळ्या पराठ्यांचा रोल आपण त्याच्यात पॅक केलेला आहे आणि एका पिशवीमध्ये आपण ह्या दोन्ही गोष्टी तयार करून काका टिफिन घेण्यासाठी आलेलेच आहेत, आपण त्यांना सुपूर्द करूया.
ते तुम्हाला.
तुम्हाला आमच्या ह्या नवीन सेवेबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा बरं का मित्रांनो. भेटूया पुढच्या भागात अशाच मनोरंजक माहितीपूर्ण व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.